नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या एपिसोडच्या पहिल्या भागामध्ये आता मानसी आणि रणजित दोघे गाडीमध्ये बसलेले असतात आणि त्याचवेळेस मानसी आपल्या आईला कॉल करते. आता तो कॉल पटकन घाईघाई उचलते आणि बोलते की काय गं मानसी, तू कुठे आहेस? तर मानसी बोलते की आई, मी मीटिंगला बाहेर गेले होते. त्यावेळेस आता इकडे तेजस लगेच दरवाजामध्ये येऊन उभा राहतो. आता ह्या संपदाला नेमकं काय बोलावं हे मात्र सुचत नसतं. त्याचवेळेस आता इकडे मानसीही बोलते की आई काय बोल ना, तू कशासाठी कॉल केला होता? त्यावेळेस आता संपदा बोलते की नाही गं, काही नाही, असंच महत्त्वाचं थोडंसं काम होतं म्हणून कॉल केला होता, बाकी काही नाही. तू ये इथे मग तुला सांगते. असं पण आता इकडे संपदा ही मानसीला सांगते. रणजित जवळच बसून सर्व काही ऐकत असतो. तेजस आता ह्या संपदाच्या समोर उभा असतो. त्यावर आता इकडे रणजित हा मानसीला विचारतो की मानसी नेमकं काय झालं? त्यावर आता इकडे मानसी बोलते की सर, नेमकं काय झालं तेच मला काही समजत नाही आहे आणि असं मला म्हणायचं की नेमकं अजून आपण मीटिंगला पण गेलो नाही आणि घरी पण मला जावं लागेल, आईचा कॉल आला होता, असंही मानसी आता रणजितला सांगते. त्यावर आता रणजित बोलतो की बहुतेक त्यांची तब्येत ठीक नसेल. तर आता इकडे मानसी बोलते की हो, तिचा आवाजसुद्धा थोडा काळजी करण्यासारखाच वाटत होता, असं पण मानसी या रणजितला सांगते. त्यावर आता इकडे मानसी बोलते की सर, परंतु मीटिंग आहे ना आपली. तर आता इकडे रणजित बोलतो की नाही, मी मीटिंग कॅन्सल पण करू शकतो. तर आता इकडे आपली ही मानसी बोलते की नाही सर, मी जाते, तुम्ही मीटिंग कंटिन्यू करा, कारण मीटिंगसुद्धा खूप महत्त्वाची आहे. सॉरी सर, असं म्हणत ही मानसी लगेच या रणजितच्या गाडीतून खाली उतरू लागते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता रणजित आपल्या मनाशी बोलतो की अगं आज कुठेतरी तू माझ्याबरोबर फिरायला बाहेर आली होती आणि तुझ्या आईला पण ह्याच वेळेस कॉल करायचा होता का? असं पण आता रणजित या आपल्या मनाशी बोलतो. तर मानसी गाडीच्या खाली उतरलेली असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता आपली संपदा या तेजसला खूप काही रिक्वेस्ट करू लागते की तेजसराव, तुम्हाला सांगावंच लागेल की नेमकं काय प्रॉब्लेम झाला आहे तो. आता इकडे तेजस हे आपल्या संपदासमोर हात जोडतो. तर मानसी बोलते की तेजसराव, तुम्हाला सांगावंच लागेल नेमकं प्रॉब्लेम काय आहे तो. समोर जो संपतरावांचा फोटो लावलेला असतो त्या फोटोसमोर जाऊन तेजस उभा राहतो. तर आता संपतरावांच्या फोटोसमोर जाऊन तेजस बोलतो की अहो खरोखर मी एक सरकारी अधिकारी म्हणून तुमच्या आयुष्यामध्ये आलो होतो, मी खरोखर खूप चुकलो तिथे, मला माफी मागायची आहे मानसीची. का वाटलं असेल मी राष्ट्रहिताची कामं करतो हे तुमच्या मनाला कसं वाटलं? तुम्ही माझ्यावर खूप खरेपणाने विश्वास ठेवला हो, असे पण आता हा आपला तेजस या संपतरावांच्या फोटोसमोर बोलत असतो. त्यावेळेस आता ही आपली संपदा या तेजसला विचारते की म्हणजे नेमकं तुम्हाला काय म्हणायचं? त्यावेळेस आता इकडे आपला तेजस बोलतो की तुमच्या लक्षात तर आलं असेलच, मी सरकारी अधिकारी नाही आणि कधी नव्हतो पण. असं पण जेव्हा तेजस या संपदाला सांगतो त्यावेळेस आता इकडे संपदाला तर धक्काच बसतो. त्यानंतर आता इकडे हा तेजस बोलतो की हे नाटक मी कशासाठी केलं होतं माहीत आहे का? मला फक्त संपतरावांना लुबडायचं होतं, असं पण तेजस आता या संपदाला सांगतो. त्यावर आता इकडे ही आपली संपदा बोलते की अहो तेजसराव, तुम्ही हे काय सांगता? त्यावर आता तेजस बोलतो की अहो आई, मला पैशांची खूप गरज होती, घर वाचवायचं होतं. तेजसच्या तोंडून एवढं सत्य ऐकताच इकडे आता ह्या संपदाच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. आणि ज्यावेळेस इकडे या संपतरावांसमोर एक सरकारी अधिकारी बनून जो काही व्यवहार केलेला असतो, हे सर्व क्षण आता इकडे ह्या आपल्या संपतरावांचं काही आठवणी असतात, ह्या सर्व काही आता तेजसला तर बोललेले असतात. इकडे तेजस पुन्हा आपल्या ह्या संपदाला बोलतो की आई, खरोखर माझ्यामुळे हे सर्व झालंय, परंतु मला हे कळालं की मानसीचं लग्न ठरलेलं आहे, परंतु रणजितरावांच्या आईंनी ज्या काही मागण्या केलेल्या होत्या त्या आपल्याला पूर्ण करायच्या होत्या, कारण त्यांना भरपूर सोनं हवं होतं. त्यांची जी काही ही सर्व काही हिशोबाची गणितं होती ती पूर्णपणे चुकून गेली आणि हे केवळ फक्त माझ्यामुळे. असं पण तेजस जेव्हा या संपदाला सांगतो तर संपदा लगेच जवळ असलेल्या खुर्चीवर बसून घेते. आता तेजसच्या सुद्धा डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. ही संपदासुद्धा खूप रडत असते, कारण लग्नामध्ये हे संपतरावांना कशा प्रकारे अटॅक आला होता आणि ते कसे खाली पडले आणि कसे जग सोडून गेले हे सुद्धा सर्व काही आपल्या संपदाच्या डोळ्यासमोर येतात. आता इकडे हा तेजस या संपदासमोर हात जोडून खाली बसतो आणि बोलतो की प्लीज आई, मी तुमचा एक गुन्हेगार आहे, तुम्ही मला काय शिक्षा द्यायची ती द्या, पोलिसांच्या हवाली द्यायचं असेल तर देऊ शकता आणि मला आयुष्यातून तुमच्या काढू शकता. असे पण तेजस आता या आपल्या संपदासमोर हात जोडत असतो आणि खाली बसलेला असतो. तर आता संपदा लगेच उठून बाजूला होते आणि संपदासुद्धा खूप रडत असते. आता हा तेजस जो खाली बसलेला असतो तर इकडे आपली संपदा लगेच तेजसच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि बोलते की आम्ही गावाकडची माणसे अगदी साधीभोळी असतो, तुमच्यासारखी शहराकडची माणसे कधी आम्ही वर्तमानपत्रामध्ये बघितलेली नसतात. आणि भोळ्या माणसांचा एक गुणधर्म सांगते, समोरच्या साध्या माणसावर ते पटकन विश्वास टाकून मोकळे होतात, असं पण ही संपदा आता तेजससमोर बोलते. तेजस डोळ्यातलं पाणी पुसतो आणि या संपदाला सांगतो की आई, मला तुमचं कुटुंब खूप आवडलं, त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये मी फक्त गुंतत गेलो. तुम्ही पण सर्व कुटुंबातील माणसे माझ्यावर विश्वास ठेवून मी जसं जसं म्हणत गेलो तसे तसे तुम्ही सुद्धा सर्व काही वागत गेले, करत गेले. मी तुमच्यासमोर पुन्हा एकदा हात जोडून माफी मागतो, असं पण आता इकडे हा तेजस या संपदाला सांगतो. त्यावेळेस संपदा बोलते की जाऊ द्या तेजसराव, तुम्ही जे काही केलं ते आमच्या चांगल्यासाठीच केलं ना, वाईटासाठी थोडं केलं. त्यानंतर आता इकडे हा तेजस बोलतो की ओ आई, खरोखर पैशासाठी मी तुम्हाला लुबाडलं त्याची मला लाज वाटते हो, तेच मला सारखं सारखं त्रासदायक वाटतं, खरोखर मी यांना लुबाडायला नको होतं. त्यावेळेस आता इकडे संपदा बोलते की तेजसराव, तुम्ही काही बोलू नका, तुम्हीसुद्धा खूप चांगले आहात, तुमचं मनसुद्धा खूप चांगले आहे, तुम्ही चुकले हे मला मान्य आहे, परंतु तुमचा स्वभाव खूप चांगला आहे.
तुम्हाला एक सांगते, आमच्या गावाकडे काय म्हणतात, जो चुकतो तो खरा माणूस आणि जो चुकूनसुद्धा अगदी कबूल करत नाही तो खोटा माणूस, असं पण आता इकडे ही आपली संपदा या तेजसला सांगते. आता तेजस बोलतो की नाही नाही, मी सर्व गोष्टी आता मानसींच्या कानावर घालणार आहे, मानसींपासून मी काहीच लपून ठेवणार नाही. असं जेव्हा तेजस या आपल्या या संपदाला सांगत असतो तेवढ्यात मानसी दरवाजामध्ये येऊन उभी राहते. मानसी लगेच बोलते की काय सांगायचं आहे मला. आता तेजस लगेच मानसीकडे बघत राहतो. इकडे संपदा आणि तेजस दोघेही काहीच बोलत नसतात. तर आता ही पुन्हा आपली ही मानसी बोलते की तुम्ही दोघे का बोलत नाही, बोला ना काहीतरी, असं पण आता इकडे मानसी या दोघांना बोलते. त्यावेळेस आता इकडे संपदा लगेच बोलते की अगं त्या दिवशी मी तुमच्या घरी नव्हते आले का, गायत्री मॅडम माझ्यावर रागवल्या, त्यावेळेस आता आपली तेजसराव ही समजूत माझी काढायला आले, बाकी काही नाही, हेच सांगायचं होतं तुला, असं पण आता ही संपदा या आपल्या मुलीशी खोटं बोलते. त्यावेळेस आता मानसी बोलते की अगं तसं नाही वाटत गं आई मला, पण तू खूप वेळा मला कॉल केला, असं पण मानसी आपल्या आईला विचारते. त्यावर आता इकडे पुन्हा तेजस बोलतो की आई थांबा मला बोलू द्या, आता गोष्टी जास्त फिरवायला नको म्हणत आता तेजस लगेच या मानसीला लगेच बोलतो की हे सर्व जे काही सांगायचं आहे त्याला सांगण्यासाठी तर खूप उशीर झालेला आहे, त्यामुळे आतासुद्धा जास्त वेळ नको, असं पण आता तेजस या मानसीला बोलतो. मला तुम्हाला दोघींना हे खूप आधीपासून सांगायचं होतं मानसी, मी तुमच्या योग्यतेचा मी नाही आहे, असं हा तेजस या मानसीला बोलतो. तुम्ही खरोखर मानसी खूप हुशार आहात, एक माणूस म्हणून तर खूपच चांगले आहात. मी एक नंबरचा खोटारडा आणि विश्वासघातकी माणूस आहे, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे मानसी, असं जेव्हा हा तेजस या मानसीला बोलतो त्यावेळेस आता तेजसला मानसी बोलते की अहो माझे वडील ज्यावेळेस शेवटच्या क्षणाला होते त्यावेळेस तुम्ही त्यांना मरणाच्या दारातून परत आणत होतात, ही चूक केली का तुम्ही? प्रत्येक वेळी तुम्ही संकटाच्या वेळी माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिलात, माझ्या आईचा तुम्ही एक मुलगा झालास. माझे बाबा जेव्हा गेले त्यानंतर तुम्ही अगदी मुलाप्रमाणे सर्व काही गोष्टी पार पाडल्या, हे चुकलं का तुमचं? एवढा विश्वास मिळवला आमचा, हे चुकलं? सांगा मला पटकन काय चुकलं? राष्ट्रहित बोला पटकन. हे जे काही आपलं नातं आहे ते नातं तोडायचं नाही आहे, मनापासून स्वीकारायचं आहे. हे तुमचं नक्कीच चुकलं आहे. तुम्ही माझ्या आईकडे कशासाठी आलात की सांगायला आलात ना की नातं तोडायचं म्हणून, असं पण आता इकडे मानसी जेव्हा ही तेजसला बोलते आणि लगेच तेजसचा हात धरून या संपदा रावांच्या फोटोसमोर घेऊन जाते आणि बोलते की ह्या माणसाचा शब्द पाळते फक्त मी, कारण ह्या माणसाला फक्त आपल्या दोघांना एकत्र आणायचं होतं. त्यावेळेस संपतरावांनी माझा हात या तेजसरावांच्या हातामध्ये दिलेला होता, तो तुम्हाला स्वीकारावाच लागेल, आईसुद्धा आपल्याला काहीच म्हणणार नाही, असं पण आता मानसी या तेजसला बोलते. आता हा तेजस बोलतो की अहो मानसी, मी तुमच्या बाबांना म्हणजे संपतरावांना फसवलंय, असं जेव्हा हा तेजस मानसीला बोलतो त्यावेळेस आता मानसी तेजसकडे बघते आणि लगेच हसू लागते. तर आता इकडे तेजस मानसीकडेच बघत राहतो.
मानसी खूप हसू लागते आणि बोलते की काय बोलता तुम्ही? अहो राष्ट्रहित, तुम्ही माझ्या बाबांना फसवलंय आणि काय नाटक करता तुम्ही हे? तुम्ही माझ्यासाठी अयोग्य आहेत हे पटवण्यासाठी अजून किती स्वतःवर आरोप लावून घेणार आहात? बोला पटकन. तुम्ही किती जरी नजरेतून मला पाडण्याचा प्रयत्न केला तरी पण मी पडणार नाही, असं पण ही आपली मानसी या तेजसला सांगते. त्यानंतर आता इकडे मानसी बोलते की राष्ट्रहित, मला तुमच्याबरोबर आयुष्य काढायचं आहे, तुमच्याबरोबर जगायचं आहे मला, असं पण आता मानसी या तेजसला बोलते. तर तेजस बोलतो की अहो मी आपल्या चांगल्यासाठीच बोलतोय, तुम्ही माझं ऐकूनच घेत नाही. अहो मी नाही आहे तुमच्यासाठी योग्य, किती ओरडू ओरडू सांगू मी तुम्हाला, असं पण आता तेजस या मानसीला बोलतो. तेजस आता या मानसीला बोलतो की अहो मानसी, मी खोटं बोलत नाही आहे. तेव्हा आता इकडे मानसी बोलते की अहो तुम्ही माझ्याशी खोटं बोलताय, आता तुम्ही एवढी छान प्रकारे नोकरी करता आणि का बोलता की मी तुमच्या योग्यतेचा नाही आहे म्हणून, असं पण मानसी आता या तेजसला बोलते. अहो माझे बाबा काही एवढे अडाणी पण नाही, ते इतके हुशार माणूस आहे ते, त्यांनी माझा हात चुकून तुमच्या हातात दिला का? त्यांना विश्वास होता ना की तेजसराव कसे आहेत म्हणून, मग तुम्ही का स्वतःला दोष देताय, कमी लेखताय? असं वाटतं का तुम्हाला की मी ह्या घरातील कुणाचं तुमच्या मन जिंकू शकत नाही म्हणून? आणि मी जेव्हापासून तुमच्या घरात आले ना तेव्हापासून तुमच्या आयुष्यामध्ये थोड्याशा चांगल्या गोष्टी पण घडत गेल्या. तुम्ही असं आडून नडून नकार का द्यायचा प्रयत्न करताय? तुम्ही स्पष्टपणे तसं काही असेल तर सांगून टाका. तुम्हाला असं वाटतं की ह्या कुटुंबाशी जे काही जुळवून घ्यायचं आहे, नातं निभवायचं आहे ते नाही जमणार मानसीला, असं वाटतं का तुमच्या मनाला? असं पण मानसी या तेजसला बोलत असते. त्यावर आता तेजस बोलतो की नाही मानसी, मला माहीत आहे तुम्ही हे नातं नक्कीच निभावणार आहेत. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा तेजस बोलतो की अहो मला तुम्हाला नेमकं काय सांगायचं आहे हे तुम्ही का समजावून घेत नाही, तुम्ही माझं ऐकतच नाही, मी तुम्हाला किती ओरडू ओरडू सांगण्याचा प्रयत्न करतो तरी तुम्ही तुमचंच म्हणणं पुढे मांडता, असं पण आता तेजस या आपल्या मानसीला सांगत असतो. तर मित्रांनो, आता मानसी ही तेजसचं सर्व म्हणणं ऐकणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.